मुद्रेगाव वातावरणीय बदलांमुळे आजार बळावले. सर्दी, ताप, खोकला, अंगदुखी, पोटदुखीने नागरिक त्रस्त. रुग्ण 190 नागरिक. मा श्री सतीश घाडगे साहेब, समृद्धी शुगर कारखान्याचे चेअरमन यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य विभागाचे टीम आली. वातावरणीय बदलांमुळे आजार बळावले. सर्दी, ताप, खोकला, सडास, अंगदुखी, पोटदुखीने नागरिक त्रस्त. सर्दी, ताप, खोकला, अंगदुखी, पोटदुखी आजाराने नागरिक त्रस्त झालेत. वातावरणीय बदलांमुळे आजार बळावले. सर्दी, ताप, खोकला, अंगदुखी, पोटदुखीने नागरिक त्रस्त. घनसावंगी तालुक्यात मुद्रेगाव साथीच्या आजार वाढलेत. ऊन, पाऊसमध्ये ढगाळ स्थिती, हलकासा पाऊस असे वातावरणात सतत बदल होतायत. त्यामुळे मागील काही दिवसांपासून सर्दी, ताप, खोकला, अंगदुखी, पोटदुखी या आजाराने नागरिक त्रस्त झालेत. मोठ्याप्रमाणेच लहान मुलांनाही घशात खवखव होणे, कान, नाकाच्या आजारांसह सर्दी, खोकला आणि तापासारख्या साथीच्या आजारांनी सरकारी दवाखान्यांबरोबरच छोट्या खासगी दवाखान्यात येणाऱ्या रुग्णांच्या संख्येतही दुप्पटीने वाढ झाली. विविध प्रकारच्या आजारांची लक्षणे दिसताच दुखणं अंगावर न काढता तातडीने डॉक्टरांचा सल्ला घेण्याचं आवाहन आरोग्य विभागाचे प्रमुख अधिकारी डॉ. THO Gaikwad साहेब व आयुष्यमान भारत समिती तालुका अध्यक्ष सुदर्शन राऊत यांनी फोनवरून डॉक्टर साहेब व घाटगे साहेब यांना फोन करून डॉक्टर तात्काळ गाडी गावात बोलावली. प्रमुख उपस्थिती डॉ. दहिभाते CHO, डॉ. श्री एजय काकडे, आरोग्य सहाय्यक श्रीमंती SG Chandwade, आरोग्य सेविका श्री महेश जी डाके, आरोग्य सेवक सुवर्णा भुतेकर, आशा सेविका बाळू काळे, गावातील आयुष्यमान भारत समितीचे तालुका अध्यक्ष सुदर्शन राऊत, अण्णासाहेब अंगद राऊत, बालासाहेब राऊत, गावातील नागरी व मोठ्या संख्येने उपस्थित होते. अवश्य लाभ घेतला आहे. मा.ध.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश.